कुणाचा आवाज आहे?
राजा पुरंजन
प्रणाम. एवढ्या जोरजोराने हाका मारणार आपण कोण?
पाताळ नरेश घृणासुर असं माझं नाव आहे.
असून म्हणजे मृत्यूलोकात तुम्ही इथं का?
सारी मानव जात नष्ट करण्यासाठी एवढंच नव्हे तर तुझ्यासारखे राजकट्टर त्यांना कंठस्थान घालून या मृत्यूलोकामध्ये दानव सत्ता प्रस्थापित करायचं आहे.
ज्ञानेश्वर, शब्दाला आवर घाला.
काय ते
मानवजात नष्ट करण्यासाठी आलात की स्वतःचा प्राण घालवायला इथं आलात?
राजा पुरंजन, रायता राहिलायस तू. काही मानव जात संपले तुझ्यासारखे राजकट्टर कंठस्थान घालून स्वतःच अस्तित्व मला लावायचं आहे.
हे दानवेश्वर, मी अजूनही आपल्याशी संयमानं बोलतोय.
काय ते
चार दिवस सुखाने जगायचे असतील तर जसे आलात तसे या मृत्यूलोकातून चालते बा.
जन्म मरणाचा विचार मी केव्हा केला नाही. मनाला वाटला, बुद्धीला पटला ते सत्यात उतरण्यासाठी एक सारखं धरतोय.
हे दानवेश्वर, मानव जात म्हणजे तुम्हाला काय वाटलं? मायावी शक्ती प्रवीण असाल, महान पराक्रमी सुद्धा असाल. या मृत्यूलोकात आमचा अधिकार चालतो. तेव्हा तुमच्यासारख्या दानवेश्वर या मृत्यूलोकात येऊन जर हैदोस माजवत असतील तर तिथल्या तिथे त्यांना ठेचावं लागेल.
त्याच अधिकाराला नष्ट करण्यासाठी या तुझ्या राज दरबारी राजात माझी पावलं पडली आहे.
माहित आहे मला, ज्या अर्थी पावलं पडली याचा अर्थ कसा होतोय. अरे ज्याचं मरण असेल ज्या ठाई तो चालत आहे या पुढ्या पायी.
स्वतःसाठी मारणार आलो नाही, तुम्हाला ठार मारण्यासाठी मी आलेलो आहे.
अरे बोल बोलता सौख्य वाटे आणि करणी करता शिर तुटे. माणसाच्या बोलण्यानं जर जगाचा कारभार घडला असता तर परमेश्वराचा अस्तित्व संपलं असतं. तेव्हा मी अजून तुला संधी देतोय, संधीचा शेवट जर सांगण्या माझं होऊ नये, प्राण जाऊ नये, चालता हो.
राजा, हा वीरासूर या तुझ्या समोर उभा आहे. तो पळून जाण्यासाठी नाही, तुझ्या पोकळ धमकावणारा घाबरणारा नाही. वाटेल तो प्रसंग निर्माण प्रसंगाला
आणि जर तुला तुला जर अहंकार झाला असेल तर या क्षणाला समजावून सांगून जर ऐकत नसतील तर तुला या मातीतच गाडावं लागेल.
एवढं सामर्थ्य तुझ्या अंगी असेल स्वीकारलं तुला युद्धाचं.
आहे आज माझ्या तुझ्यावर हिंमत असेल, पाहूया.
शपथ तुला इच्छा तुझाची.
धुरळं उडवलंय.
काय घडलंय? काय पाहते मी हो?
गेलो
चैन चैन लाव चैन.
आप्पा दळवी गेलो. बाहेर
अगं ही चैन.
रोल संपलो एकदा तो.
निघून गेला तर माझा काय राहिलं? माझे शब्द ऐका ना.
श्वास कसं घेता?